आज 16 तारीख, दुपारचा 1:30 वाजलेला आहे. लंच टाईम झालेला आहे माझ्या नवरंगांचा आणि आता ते लंच करतायत. हवामानामध्ये खूप उष्मा आहे, 42 डिग्री दाखवत आहे तापमान आणि प्रचंड गरम होतं आहे, प्रचंड त्रास होतो आहे माणसांना पण आणि जनावरांना पण. खूप हवालदिल झालेले आहेत सगळेच. तर बिचारी ही आपली मुकी जनावरं, त्यांना काय होत असेल तर ते सांगू पण नाही शकत. सो त्यांची इथे मी झोपण्याची बघा अशी सोय केलेली आहे. हे 3 बास्केट्स आणि हे 2 ना हे आहेत, ड्रॉवर्स आहेत. माझं जे पुराणं फर्निचर होतं ना ते मी फेकून दिलं, पण हे 2 ड्रॉवर्स मी ठेवून घेतले आणि मी काही फळ्या पण त्याच्या घेतलेल्या आहेत काढून, जेणेकरून मी त्यांच्यासाठी ना म्हणजे झोपण्यासाठी मी एक असं ना बॉक्स बनवून घेणार आहे. त्यांना जाम आवड असं बॉक्स वगैरे केलं आणि त्यात झाकून वगैरे ठेवलं तर. हे आहेत त्यांची चंगू मंगू खेळायला. सो आता एक एक जण येऊन लंच करत आहे. बऱ्यापैकी सगळ्यांचं झालेलं आहे लंच. बंड्या अजून आमचा आला नाही आहे खायला. बंड्या तुम्हाला बघायचं का कुठे आहे? ए मॅगी जा ना. मी असं बाथरूम ओपन करून ठेवते, पाण्याने बादल्या भरून ठेवलेल्या असतात की जेणेकरून गारवा राहावा म्हणून. बंड्या आमचा बघायचा आहे तुम्हाला. हा बघा आमचा बंड्या. आमच्या बंड्याला इथे गारवा भेटतो. <laughs> बंड्या इथून हलतच नाही. सो अशा पद्धतीने हे सगळं गरमीचं वातावरण चालू आहे. खूप त्रास होतो आहे गरमीचा, पण काय करणार आपण, काहीच बोलू शकत नाही. जे आहे त्याचं सामोरी, म्हणजे जे आहे त्याला सामोरी जाणं हे आपलं आता काम आहे बस. इन्कम सोर्स जर चांगला असता तर मी इथे AC लावून घेतला असता माझ्या नवरंगांसाठी. हरकत नाही, होईल, त्याचीही सोय होईल लवकरच. काम सुरू होईल आपलं. चल सोनू. हां मॅगी. आणि काय आहे तुझं सारखं म्याव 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 म्याव? बाकी सगळे गपचूप आहेत आणि तुझंच म्याव म्याव चालू आहे. आणि हां हां हां. <laughs>